नेहमीप्रमाणे दुपारचा चहा घेऊन झाला आणि मला करायची होती संध्याकाळी पाणीपुरी. तुम्हालाच माहिती, पाणीपुरी करायचं म्हटलं की खायला तरी पटकन संपते, परंतु करायला खूप वेळ घेते. चला मग ही अशी पाणीपुरी करण्यासाठी सुरुवातीला मी रगडा करायला घेतला. रगड्यासाठी हा पांढरा वाटाणा मी सकाळीच भिजत घातला होता. जरा गरमी असल्यामुळे पाच वाजेपर्यंत हा छान भिजला. यातला आता सगळं पाणी मी काढून घेणार. ह्या पांढऱ्या वाटाण्याच्या ऐवजी तुम्ही हिरवा वाटाणा किंवा छोले पण वापरू शकता. त्याच्यानंतर आपण चार मीडियम साईजचे बटाटे साल काढून मोठे मोठे कट करून घेतले. आता हा पूर्ण संपूर्ण वाटाणा कुकरमध्येच डायरेक्ट घालून घेतला. त्याच्यामध्ये हे आपण कट केलेले बटाटे घालून घेतोय. मीठ घालायची चवीनुसार, हळद पाव चमचा घालून घेतली आणि याच्यामध्ये जितकं पाणी बसेल ना त्याच्यावरती येईल तेवढंच पाणी घालायचं. मी इथं साधारणपणे दीड ग्लास इतकं पाणी घालून घेतलं. खूप पाणी घालून नाही शिजवायचं, कारण हे कुकरमध्ये शिजवतोय तर मग हे खूप कुकरच्या झाकणावरती येतं, त्यामुळे हे सर्व बुडेल इतपत पाणी घालून घ्यायचं आणि कुकर आपल्याला गॅसवर ठेवून मीडियम आचेवरती किंवा बारीक आचेवरती चार पाच शिट्ट्या देऊन घ्यायच्या. आणि कुकर एकदा झाल्यानंतर पण जोपर्यंत तो आपोआप मनाने थंड होत नाही तोपर्यंत याचं झाकण काढायचं नाही. गॅसची आच मोठा नसावा, बारीक गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरतीच ह्या शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे हा यातला वाटाणा छान शिजतो. इथे पाहू शकता बटाटा काही पटकन शिजतो, परंतु मटार किंवा वाटाणा असतो तो जरासं शिजायला वेळ घेतो. अशा पद्धतीने इथे मऊसूत वाटाणा पण शिजलाय. आता परत याला आपण गॅस लावून घेतोय आणि आपण पावभाजीचं स्मॅशर असतं त्याने आपण हे परत एकदा रगडून घ्यायचं, म्हणजे आपल्याला याचा जो रगडा करायचा आहे तो असाच करायचा आहे. हे रगडल्यानंतर जर तुम्हाला हे खूप दाटसर वाटत असेल तर थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि परत एकदा मीठ टेस्ट करून बघायचं, कमी जास्त असेल तर त्यानुसार इथं आपण मीठ थोडंसं टाकून घ्यायचं आणि परत ह्याला छान उकळी येऊ द्यायची. उकळल्यानंतर काही ठिकाणी पाणीपुरी सेंटरवरती अशा टाईपचा डायरेक्ट रगडा वापरला जातो, परंतु आपण ह्याला आता तडका देणार आहोत. तर हा मस्त चाटसाठी रगडा तयार करायचा असेल तर त्यासाठी मस्त असं एक भांडं गरम करून घ्यायचं, तीन चार चमचे तेल घालून घ्यायचं, जिऱ्याची फोडणी द्यायची, थोडंसं हिंग टाकून घ्यायचं, थोडंसं ते जिरे फुलले की मस्त असं आपण एक कांदा बारीक चिरून त्यामध्ये घालून घ्यायचा. कांदा छान परतून घ्यायचा. दोन ते तीन मिनटं कांदा परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट असते ती घालून घ्यायची. शक्यतो आलं आणि लसूण आहे ते जरासं बारीक ठेचून बारीक पेस्ट करायची, त्यामुळे टेस्ट छान येते याला. तर अशा पद्धतीने जर आलं आणि लसणाचा कच्चेपणा जाईल एवढं हे परतून घेतल्यानंतर परत त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि जेवढं तिखट हवं असेल त्या तुम्हाला त्यानुसार आपण इथे मिरची पावडर घालून घेतली. परत हे एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. मसाले करपले नाही पाहिजे. गॅसची आच बारीक ठेवायची. त्यामध्ये एक चमचा धणा पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर घालून घेतली. परत एकदा व्यवस्थित परतून घेतलं आणि आपण जो कुकरमध्ये केलेला रगडा होता तो संपूर्णपणे यात घालून घेतला. अशी ही पाणीपुरीची रगड्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Vedikas recipe हे माझ्या चॅनलचं नाव आहे, नक्की एकदा व्हिजिट करा आणि रेसिपी आवडल्या तर कमेंट करा, लाईक करा, शेअर पण करा. आता हा रगडा घातल्यानंतर परत याला छान उकळी येऊ द्यायची. मिठाचं प्रमाण टेस्ट करून घ्यायचं. त्यानंतर आपण शेवटला थोडासा अर्धा चमचा गरम मसाला घातला, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. पूर्णपणे हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. एक ते दोन मिनटं छान उकळी काढून घ्यायचं. तयार झाला आपला हा पाणीपुरीचा रगडा. आता तर आपण सध्या रगडाच बनवलेला आहे, व्हिडिओ मोठा होईल म्हणून आपण त्याच्या लागणारी हिरवी चटणी आणि आपण चिंचेची चटणी दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.